लोणंद शहरातील सईबाई सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गेट नंबर चाळीस मधून सध्या वाहतूक सुरू आहे. रेल्वेच्या धोरणानुसार हे गेट बंद होणार आहे. त्यानुसार नगरपंचायतीने तातडीने बैठक घेऊन उड्डाणपूल रद्द करण्याचा ठराव केला होता. परंतु या उड्डाणपुलावरून सवाई सोसायटी, माऊलीनगर, जांभळीचा मळा, खोतमळा, Kapadgaon, Aradgaon, bank colony, market yard, Chavanwadi, Hingangaon व इतर गावांना मोठी वाहतूक तेथून केली जाते. उड्डाणपूल रद्द करण्यात येऊ नये म्हणून अठ्ठावीस जून रोजी नगरपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा सीमा खरात, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात सरफराज बागवान, नामदेव जाधव, अशोक जाधव, बापू क्षीरसागर, सचिन क्षीरसागर, सुनील जाधव, दशरथ जाधव आदी कार्यकर्ते व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. खबर गावाकडची, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
त्याला ते त्याचं आम्ही स्वागत करतो. काल पुन्हा एकदा परवा आपण एक मीटिंग तातडीची बोलावली, तो ठराव रद्द करण्यात यावा. काही गैरसमज झाले असतील लोकांचे, पण साहेब आमच्या अडीअडचणी सुनीलरावने आताच आपल्याला सांगितले की ह्या भागातली अडचणी इतक्या असंख्य आहेत की त्या गेटमुळं प्राण जी गमावं लागेल हा तो वेगळाच विषय. आम्हाला जायला यायला रोज त्रास आहे, अक्षरशः नको नको झालं. आणि हा जो पर्याय मार्ग आहे हा परवा अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की हा आज तात्पुरता नव्हे, हा पुढच्या पस्तीस तीस वर्षासाठी आम्ही करत आहोत. आपण जर म्हटलं भुयारी मार्ग केलं तर आम्ही वाठारला बघितलं, भुयारी भुयारी मार्ग हा छोटा आहे. हा भुयारी मार्ग आपल्याला तीस वर्षासाठी पुरेसे ठरणार नाही. उड्डाणपूल हा पर्याय आहे. आणि उड्डाणपूल मंजूर करताना आता इथं प्रदीप साहेब नाही आहेत, मी, प्रदीप साहेब, सुनीलराव, आम्ही सगळीजण फलटणला गेलो होतो. रणजितदादा नाईक निंबाळकर हे खासदार होते, बरोबर आहे का? रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष होते सोलापूरच्या. त्यांना फलटण प्रांत ऑफिसमध्ये ह्या ब्रिजसाठी लेटर दिले. एका शब्दात जो पासष्ट कोटीचा, समजून घ्या, पासष्ट कोटीचा निधी आपल्या गावाला आलाय, तो निधी एका झटक्यात तुम्ही परत पाठवताय. भले विकास काम आम्ही होतो तिथं करू नका, तुम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांचं नुकसान होणार नाही असं तुम्ही काहीतरी पर्याय मार्ग काढा. तिथं व्हावं असं आमचं म्हणणं नाही. याच भागातलं जसं ठरलंय सातारा रोडच्या व्यापाऱ्यांचं, तिथल्या लोकांचं नुकसान व्हावं आणि तिथनं तुम्ही ब्रिज करा असं आमचं म्हणणं नाही साहेब. आम्हाला ब्रिज पाहिजे कारण तो आम्हाला गरजेचा आहे. आपली लोकसंख्या वाढत जाणार आहे, आपल्याला तो लागणार आहे.
त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना बोलवा, पदाधिकाऱ्यांना एक समन्वयाची मिटिंग बोलवा, जे विरोध करतायत त्यांनाही बोलवा, आम्हालाही बोलवा. आपण एक सुवर्ण मध्य काढूया, त्या सगळ्यांचा फायदा होईल. आम्ही कुणाच्या विरोधात नाही, त्या आमचा कुणाला विरोध नाही, फक्त आमच्या अडचणी त्यांनी समजून घ्याव्या, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतो. आम्ही एकत्र बसायला तयार आहोत. रेल्वेचे अधिकारी बोलवा, आपण तो सुवर्ण मध्य काळात तो मार्ग आमचा मोकळा करा, ब्रिज व्हावा, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
Saibai housing society कडे जाणारा रेल्वे ओव्हरब्रिज आणि अंडरपास मंजूर असूनही परवा रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या समोर येथील स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी तो ब्रिज होऊ नये यासाठी मुख्य अधिकारी लोणंद नगरपंचायत यांना एक निवेदन दिलं. परंतु आमची समस्या अशी आहे की तो ब्रिज व्हावा, परंतु कुणाचंही नुकसान न होता. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की कुणाचंही नुकसान न होता तो ब्रिज आणि अंडरपास व्हावा, ही आमची सर्वांची मागणी आहे. त्या ठिकाणी सईबाई सोसायटी आहे, जांभळीचा मळा आहे, माऊलीनगर आहे, कोतमळा आहे, कन्याशाळा आहे, मालोजी राजा आहे, I T I आहे, मार्केट यार्ड आहे आणि भंडलकर वस्ती आणि इतर त्या भागात जाणारे सर्वच गावं, या सर्वांनाच येण्या जाण्यासाठी हा एक पर्यायी रस्ता आहे. आणि लोणंदच्या सर्वात मोठी समस्या म्हणजे ट्रॅफिकची, ती समस्या या ब्रिजमुळे समाप्त होणार आहे. परंतु काही व्यापारी सातारा रोडचे, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या बिल्डिंग किंवा आमची व्यापार या ब्रिजमुळे बंद होणार आहे. त्यांना आमचं एक नम्र विनंती असेल की तुमचं कोणतंही नुकसान न करता हा ब्रिज व्हावा, अशी आमची या सर्व नागरिकांची मागणी आहे. तर मी मुख्य अधिकारी लोणंद नगरपंचायत आणि येथे जमलेल्या सर्वच भागातील नागरिक, महिला मंडळ यांच्या वतीनं एक निवेदन सादर करणार आहे.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.